नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग स्थापन, लोकसभा निवडणुकीपूर्वी आले हे महत्त्वाचे अपडेट. जाणून घ्या संपूर्ण माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारच्या विविध विभागात कार्यरत असलेल्या लाखो कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाबाबत खूप अपेक्षा आहे. त्यामुळे केंद्रातील मोदी सरकार या कर्मचाऱ्यांसाठी आणि त्यांच्याशी संबंधित लाखो कुटुंबियांसाठी मोठी पावले उचलू शकते. त्यामुळे आठव्या वेतन आयोगावर सरकार मोठा निर्णय घेऊ शकते असे सांगण्यात आलेले आहे. नुकत्याच आलेल्या मीडिया रिपोर्ट्समध्ये असे सांगितले जात आहे की पुढील महिन्यात देशाचा रस देशात रंगाचा सण होळी साजरी होणार आहे. त्यानंतर देशात लोकसभा निवडणुका होणार आहेत. अशा परिस्थितीत देशातील जनतेला खुश करण्यासाठी मोदी सरकार एकामागून एक सरकारी योजनांचा लाभ वाढवत आहे. अशा परिस्थितीत सरकारच्या अख अखत्यारीत काम करणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांना ही एक मोठी भेट देऊ शकते. पुढील महिन्यात डीए आणि डीआर पन्नास टक्के असेल. मार्चच्या पहिल्या आठवड्यात मोदी सरकार या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता म्हणजेच डीए आणि पेन्शनधारकांसाठीचा महागाई भत्ता म्हणजेच डीआर चार टक्क्यांनी वाढवणार आहे. सध्या डीए आणि डीआर मध्ये छेचाळीस टक्के दराने उपलब्ध आहेत. जर मोदी सरकारने कर्मचाऱ्यांसाठी हे पाऊल उचलले तर डीए आणि डीआर चार टक्के वाढीसह पन्नास टक्के होईल. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने सरकारने लवकरात लवकर लाखो कर्मचाऱ्यांचा आठवा वेतन आयोग गठीत करावा अशी मागणी या कर्मचाऱ्यांशी संबंधित संघटना करत आहेत, जेणेकरून या कर्मचाऱ्यांना भविष्यात लाभ मिळू शकेल. जर सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग स्थापन केला, त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनासोबतच महागाई भत्ता, प्रवास भत्ता, एच आर ए आदी महत्त्वाचे भत्ते वाढतील. त्यामुळे अशा कर्मचाऱ्यांना महागाईच्या काळात बंपर फायदे मिळतील. वेतन श्रेणी आणि भत्ते वेतन आयोगाद्वारे ठरवले जातात. शासनाच्या अखत्यारीत काम करणाऱ्या या कर्मचाऱ्यांचे वेतन वेतन श्रेणी व भत्ते कमिशनच्या आधारे ठरविले जातात. नियमानुसार वेतन आयोग दर दहा वर्षांनी लागू केला जातो. सरकारने आठवा वेतन आयोग लागू करावा अशी लाखो कर्मचाऱ्यांची अपेक्षा आहे. लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकार अशा परिस्थितीत मोठी घोषणा करू शकते. धन्यवाद.